नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण ठाणे जिल्ह्याची माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा मुख्यालय ठाणे. जिल्ह्याचे क्षेत्रफळ 4214 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याशी प्रमाण 1.37%. भौगोलिक स्थान पूर्वेस सह्याद्री रांगा, पश्चिमेस अरबी समुद्र, दक्षिणेस मुंबई, उत्तरेस पालघर जिल्हा. लोकसंख्या 80,70,032, 2011ची जनगणना. लगतचे जिल्हे उत्तर गुजरात, वलसाड, पूर्वेकडे अहमदनगर जिल्हा, नाशिक जिल्हा, दक्षिणेकडे रायगड जिल्हा, मुंबई जिल्हा, पश्चिमेकडे अरबी समुद्र. तालुके 7: ठाणे, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी, शहापूर. महसूल विभाग 4: ठाणे, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी. समुद्रकिनारा 27 किलोमीटर. भूजल मासेमारीसाठी अनुकूल क्षेत्र 7642 हेक्टर. क्षेत्रफळाच्या बाबतीत लहान तालुका उल्हासनगर 13 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत मोठा तालुका शहापूर 1629 चौरस किलोमीटर. पालघर जिल्ह्यातील साक्षरतेचे प्रमाण 87.24% इतके आहे. त्यामधील पुरुषांचे प्रमाण 90.57% इतके आहे. तसेच महिलांचे प्रमाण 83.37% इतके आहे. औद्योगिक विकासात राज्यातील क्रमांक तिसरा. औद्योगिक क्षेत्रे ठाणे, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, भिवंडी. औद्योगिक वसाहतींची संख्या 8. जिल्ह्यातील प्रमुख नद्या वैतरणा, उल्हास. शहापूर तालुक्यातील घाटमाथ्यातून उगम पावणारी नदी तानसा. प्रमुख पिके भात, वरी, नाचणी व भाजीपाला पिके. जिल्ह्यातील महानगरपालिका ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, भिवंडी निजामपूर, उल्हासनगर, मीरा भाईंदर. महाराष्ट्रातील सर्वाधिक महानगरपालिका असणारा जिल्हा ठाणे. कृषी उत्पन्न बाजार समित्या भिवंडी, शहापूर, मुरबाड, कल्याण, उल्हासनगर. जिल्ह्यातील प्रमुख उद्योग रसायने व औषधे. यंत्रमाग उद्योगासाठी प्रसिद्ध ठिकाण भिवंडी.
केंद्र सरकारचा दारुगोळा व शस्त्र कारखाना अंबरनाथ. जिल्ह्यातील वनक्षेत्राचे प्रमाण 31.7%. शहापूर तालुक्यातील भातसा नदीवरील प्रकल्प भातसा. ठाणे शहरातील आधुनिक नाट्यगृह गडकरी रंगायतन. नवी मुंबई येथील नाट्यगृह कै विष्णुदास भावे नाट्यगृह. निसर्ग पर्यटन स्थळे अंबरनाथ, टिटवाळा, हाजी मलंग, माळशेज घाट, वज्रेश्वरी. 11व्या शतकातील प्रसिद्ध सोमनाथ मंदिर अंबरनाथ. तानसा तलाव कोणत्या तालुक्यात आहे? शहापूर. देवीचे प्रसिद्ध ठिकाण व गरम पाण्याचे झरे वज्रेश्वरी. महागणपतीचे प्रसिद्ध ठिकाण टिटवाळा. मुरबाड तालुक्यातील सह्याद्री रांगेतील घाट माळशेज घाट. ठाणे जिल्ह्यातील प्रसिद्ध आदिवासी कला वारली चित्रकला. मुरबाड तालुक्यातील गुरांच्या बाजाराचे ठिकाण म्हसा. ठाणे शहर कोणत्या महामार्गावर वसलेले आहे? मुंबई आग्रा. जिल्ह्यातील वन्यजीव अभयारण्य तानसा. जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. भारतातील पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे 1853. कल्याणजवळ असलेला किल्ला दुर्गाडी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.